प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने तुम्हातील सर्वांना शालोम. तुम्ही चांगले आहात ना? जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात येतो, आनंद मिळतो, आशीर्वाद मिळतो व वृद्धी होते. मी सांगितलं प्रियांनो, तुम्ही लक्ष दिलं का? येशू ख्रिस्ताकडे जेव्हाही कोणी येत होतं, ते कोणताही आजार घेऊन आले, त्याने काय केलं सांगा? येशूने काय केलं? त्याने त्यांना आरोग्य दिलं. म्हणजे प्रियांनो, जेव्हा आपण देवाच्या सानिध्यामध्ये येत असतो तेव्हा काय होतं? परमेश्वर देव अद्भुत कार्य करतो. लूक अध्याय तेरा मध्ये आपल्याला पाहण्यास मिळतं. काय दिसतं? तेथे येशू ख्रिस्ताकडे एक स्त्री आली. चला आपण पाहूया. अध्याय तेरा वचन दहा पासून पाहू. तो शब्बाथ दिवशी एका सभास्थानात शिकवत होता, तेव्हा पहा, अठरा वर्ष विकाराचा आत्मा लागलेली एक स्त्री तेथे होती. ती कुबडी असल्यामुळे तिला नीट उभे राहता येत नव्हते. येशूने तिला पाहून बोलावले व म्हटले, बाई, तू आपल्या विकारापासून मुक्त हो. येशूने तिला बोलावलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात का? आपण येशू जवळ आल्यानंतर, त्याच्या सानिध्यामध्ये आल्यावर, देवाच्या सानिध्यामध्ये त्याची उपासना करण्यास आल्यावर आपल्याला आशीर्वाद मिळतात, आनंद मिळतो, आपली वृद्धी होत जाते व चौथं काय मिळतं? आरोग्य मिळतं. काय मिळतं? आरोग्य प्राप्त होतं. जेव्हा अठरा वर्षापासून अजिबात उभी न राहू शकणाऱ्या, कुबड्या अवस्थेमध्ये असणाऱ्या, विकाराच्या आत्म्याने पछाडलेली एक स्त्री त्रस्त झालेली, अतिशय दुःखित होती. ती व्यवस्थित उभी देखील राहू शकत नव्हती. आज कोणी आहेत का? मला व्यवस्थित चालता येत नाहीये, मला साधं उभं देखील राहवत नाहीये, मी अन्न देखील व्यवस्थित घेऊ शकत नाही, साधं मी वॉशरूममध्ये देखील जाऊ शकत नाही, असे कुणी आपल्यात आहेत का? तर तुमच्यासाठी बातमी आहे, जर तुम्ही माझ्या प्रभूकडे जाल तर माझा येशू निश्चित तुम्हाला आरोग्य देईल, तो तुम्हाला बरं करेल, यात कोणताच संशय नाहीये. अठरा वर्षांपासून जी उभी राहू शकत नव्हती, जी कुबडी झालेली होती, ती निसहाय्य स्त्री जेव्हा ती उपासना मंदिरात आली तेव्हा तिची गरज कोणी पाहिली? येशूने पाहिली.
जेव्हा अठरा वर्षापासून दुर्बळ करणाऱ्या त्या विकाराच्या आत्म्याने कुबडी होऊन गेलेली ती स्त्री ती स्त्री दुःख भोगत आहे हे, पीडा भोगत आहे हे कोणी पाहिलं? येशूने पाहिलं. प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, आज तुमचं दुःख, तुमचे आजार कोणीच पाहत नसेल. तुमचे कष्ट, तुमच्या समस्या कोणीही पाहत नसेल. तुम्ही भुकेने व्याकुळ असताना, कुटुंबाचा नाश होत असताना कोणी पाहोत की न पाहोत, माझा प्रभू येशू ख्रिस्त ते पाहत आहे. माझा परमेश्वर निश्चित तुमच्या त्या अडचणीमध्ये अद्भुत कार्य करेल. माझा देव तुमचे कष्ट निश्चितपणे दूर करेल. तुमच्या कुटुंबामध्ये ज्या समस्या वर डोकं काढत आहेत त्यांना दूर करण्यासाठी माझा देव निश्चितपणे अद्भुत कार्य करेल. त्याला ते दिसत आहे, यामुळे तो बोलत आहे, तुमच्याकडे पाहून म्हणत आहे, ऐका, तुम्ही माझ्याकडे या, तुमच्या सर्व समस्या मी दूर करून टाकेल. असं प्रभू आज बोलावत आहे. तुम्ही आले तर बरं होईल. बाई, तू माझ्याकडे ये असं त्याने बोलावल्यावर मी कशासाठी येऊ असं बोलली का? नाही प्रियांनो. जी कोणत्याही प्रकारे चालू शकत नव्हती, जी असहाय्य स्थितीमध्ये होती, जेव्हा ती येशूकडे गेली तेव्हा येशूने येशूने तिच्यावर आपला हात ठेवला. येशूने स्पर्श करताच बायबलमध्ये काय आहे? येशूने तिला पाहून बोलावले व म्हटले, बाई, तू आपल्या विकारापासून मुक्त झाली आहेस. त्याने तिच्यावर हात ठेवताच ती सरळ झाली व देवाचा महिमा वर्णू लागली. देवाच्या उपस्थितीमध्ये आल्यानंतर भाऊ आणि बहिणींनो ऐका, तुम्हाला आरोग्य मिळेल. अनेक लोक देवाच्या सानिध्यातून दूर जाऊन आजार ओढावून घेत आहेत. बरेचसे लोक देवाच्या सानिध्यापासून दूर पळून जीवनातला आनंद गमावून बसत आहेत. बरेच लोक देवाच्या सानिध्यापासून दूर राहून आपली उन्नती ते गमावत आहेत. आज बरेचसे लोक देवाच्या सानिध्यातून दूर जाऊन आपल्या आशीर्वादांना गमावत आहेत, ते बर्बाद होत आहेत. ऐका भाऊ आणि बहिणींनो, जर तुम्ही देवाचे लोक आहात तर देवाची आराधना करण्यासाठी मंडळीमध्ये जात चला. जर तुम्ही देवाच्या मंदिरामध्ये त्याची आराधना करण्यास गेले तर सर्वात प्रथम देव तुम्हाला काय देईल माहीत आहे? आशीर्वाद देईल. दुसरं, देव तुम्हाला काय देणार माहीत आहे? तो तुम्हाला आनंद देईल. तिसरं, परमेश्वर देव तुम्हाला काय देईल? उन्नती देईल. व चौथं, परमेश्वर तुम्हाला काय देईल माहीत आहे? सांगा, आरोग्य देईल. प्रियांनो, येशू ख्रिस्ताच्या वस्त्रांना शिवून जी स्त्री बरी झाली होती तिला येशू ख्रिस्त काय म्हणाला? मुली जा, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलं आहे. तो असं बोलला नाही, पाहिलं ना माझं सामर्थ्य किती आहे. आज काही सेवक स्वतःचं नाव उंच करू पाहत असतात, हो ना?
माझ्या देवाने आपल्या सेवा कार्याच्या दरम्यान अनेकशे अद्भुत कार्य केले, कितीतरी अद्भुत कार्य केले, तरी देखील तो काय बोलला माहीत आहे? मुली, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलं आहे. ऐक, तुझ्या विश्वासाने तू बरा झाला आहेस. याचा अर्थ काय आहे? सतीश कुमार यांच्या हातात काहीच नाहीये. सतीश कुमार यांनी प्रार्थना केली यापेक्षा अधिक परमेश्वराच्या प्रती तुमच्यामध्ये जो विश्वास आहे तो विश्वासच तुम्हाला बरं करत असतो. लक्षात आलं आहे का? देवाच्या सानिध्यामध्ये उपासनेसाठी आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला काय मिळत असतं? आशीर्वाद मिळतो. दुसरं आपल्याला काय प्राप्त होतं? आनंद मिळतो. तिसरं आपल्याला काय प्राप्त होतं? उन्नती मिळते. चौथं आपल्याला काय प्राप्त होतं? आरोग्य मिळतं. आज तुम्ही आरोग्य प्राप्त करू इच्छित आहात का? जर तुम्ही विश्वास ठेवाल तर तुम्ही आपलं आरोग्य आपल्या जीवनामध्ये पाहाल. तुम्ही आपल्या नोकरीमध्ये उन्नती करू इच्छित आहात का? व्यवसायामध्ये उन्नती पाहू इच्छित आहात का? तुम्ही तुमच्या सेवेकार्यामध्ये उन्नती पाहू इच्छित आहात का? तुम्ही आपल्या कुटुंबात उन्नती पाहू इच्छित आहात का? तुम्ही कोणत्या बाबतीमध्ये उन्नती प्राप्त करू इच्छित आहात? तुम्ही माझ्या देवाच्या सानिध्यात मंडळी या नात्याने देवाचे लोक म्हणून आपण सर्वजण देवाच्या सानिध्यात एकत्रित आल्याने आपल्यात काय होईल? उन्नती होईल. प्रियांनो, पुन्हा मी तुम्हाला सांगत आहे, जर समजा तुमचा हात कट झाला व तो वेगळा जाऊन पडला, थोड्या वेळाने काय होईल? त्याचा रंग पालटेल, तो काळा पडत जाईल, तो सुकून जाईल, मग तो सडू लागेल व दुर्गंधी येईल. पण तोच हात जर शरीराला जुडलेला असेल तर मग काय होईल? छोटं बाळ पाहिलं ना, एवढंसं ते असतं, परंतु जेव्हा ते आईचं दूध पित असतं, त्यानंतर आई जेव्हा त्याला खाऊ घालत असते, त्याचे ते छोटे छोटे हातच हळूहळू काय होत असतात? ते वाढू लागत असतात. ते छोटंसं बाळ मग काय होत असतं? ते एवढं वाढतं, एवढं वाढतं, मग एवढं वाढत जातं आणि आज पाच फूट सहा फूट पर्यंत जातं. समजत आहे का? तेच जर त्या बाळाकडे जर दुर्लक्ष केलं तर मग काय होईल? काय होईल? त्या मुलाची वृद्धी होणार नाही, ते कुपोषित होऊन जाईल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मंडळी जितकेही लोक आहेत, तुम्ही कधीही वेगळं होण्याचा प्रयत्न करू नका. का माहीत आहे? जर तुम्ही वेगळं होऊन एकटं राहण्याचा प्रयत्न कराल तर तुमची वृद्धी होणार नाही. आपले आशीर्वाद तुम्ही गमावणार, आनंदाला गमावणार व आपलं आरोग्य तुम्ही गमावून बसणार व आपल्या आत्म्याचं तारण देखील गमावून बसणार. येशू ख्रिस्ताकडे आल्याने काय होतं? आपल्या आत्म्याचं तारण होत असतं. येशू जेव्हा गरसेकराच्या प्रदेशात गेला, तो नावेतून खाली उतरताच अशुद्ध आत्मा लागलेला व्यक्ती आला. कोणता आत्मा? पुष्कळ दुरात्मे असलेला एक व्यक्ती आला. तो कसा आला? तो धावत धावत येशूच्या चरणापाशी आला व दंडवत घालून, हे परात्पर देवाच्या पुत्रा, तुझा आणि माझा काय संबंध? येशूने काय केलं?
तो जो कबरांमध्ये राहत असायचा, अशुद्ध आत्मा लागलेला तो व्यक्ती जो नाश पावत चाललेला होता, बिघडत चाललेला होता, येशूने काय केलं? त्याला बरं केलं. त्याने त्याच्या आत्म्याला काय दिलं? तारण प्राप्त करून दिलं. देवाच्या सानिध्यात आल्याने काय मिळत असतं? आत्म्याचं तारण मिळतं. यामुळे प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या पतीचं तारण झालेलं नाही तर त्यांना देवाच्या सानिध्यात आणा. तारण न झालेल्या तुमच्या पत्नीला देवाच्या सानिध्यामध्ये आणा. तारण न झालेल्या तुमच्या मुलांना आणि मुलींना देवाच्या उपस्थितीत आणा. ज्यांच्या जीवनात आरोग्य नाही, ज्यांच्या जीवनात आनंद नाही, ज्यांच्या आयुष्यात आशीर्वाद नाहीत, ज्यांच्या जीवनामध्ये प्रगती नाही, ज्यांच्या जीवनात तारण नाहीये, जर त्यांना तुम्ही देवाच्या सानिध्यात आणाल तर माझा परमेश्वर त्यांना आशीर्वादित करील. तो त्यांना आनंद देईल, त्यांना उन्नती देईल, त्यांना आरोग्य देईल व त्यांच्या आत्म्याचं तारण तो करेल. जर त्या देवाच्या सानिध्यामध्ये तुम्ही याल तर, जर आपण देवाच्या सानिध्यामध्ये जाऊन आराधना कराल तर काय होईल? आशीर्वाद मिळेल, आनंद मिळेल, वृद्धी होईल, आरोग्य मिळेल व आत्म्याचं तारण होईल. हे विसरू नका. यामुळेच देवाच्या सानिध्यात गेलं पाहिजे. दुसरं, देवाच्या सानिध्यामध्ये येऊन काय केलं पाहिजे? यस, परमेश्वराची स्तुती केली, देवाच्या गीतांद्वारे प्रभूचे आभार मानले, उपकार मानले. त्यानंतर काय केलं पाहिजे? ऐकायचं आहे. काय ऐकायचं आहे? मनन करायचं आहे. कशावर करायचं आहे? परमेश्वराच्या वचनावरती मनन करायचं आहे. बायबल आपल्याला सांगत आहे, पहा नीतिसूत्रे अध्याय चार व वचन वीस, माझ्या मुला, माझ्या वचनांकडे लक्ष लाव, माझ्या सांगण्याकडे कान दे. कान दे. जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात जातो, पहिलं आपण आराधना करायची आहे आणि दुसरं ऐकायचं आहे. जेव्हा देवाच्या मंडळीमध्ये वचन चाललेलं असताना उठून जाणं किंवा मग इकडे तिकडे फिरण्याने देवाचा अपमान होतो हे माहीत आहे. ही चांगली गोष्ट नाहीये, हे वाईट आहे, याने आशीर्वाद मिळणार नाहीत. प्रिय भाऊ व बहिणीनो ऐका, जेव्हा वचनाचा प्रचार केला जातो ती वेळ अतिशय महत्वाची असते. सर्व वेळेपेक्षा, समयापेक्षा उत्तम काय आहे माहीत आहे? जीवनांना परिवर्तित करणारं, जीवनांना आशीर्वादाने बदलून टाकणारं परमेश्वराचं वचन आहे. यामुळे वचनाचा प्रचार चाललेला असताना प्रत्येकाने आस्थेने आणि श्रद्धेने त्या वचनाला महत्त्व दिलं पाहिजे. याचं कारण आहे, प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता व शब्द देव होता. व बायबल सांगतो तो शब्द देही झाला व त्याने आम्हामध्ये वस्ती केली. तो शब्द म्हणजेच येशू ख्रिस्त आहे. तो ख्रिस्त रूपी परमेश्वराचा शब्द जेव्हा आपण ऐकतो तेव्हा स्वतः परमेश्वर आपल्यामध्ये चालत फिरत असतो. असं एक भय व श्रद्धा प्रत्येकात असलं पाहिजे. जेव्हा तुम्ही देवाच्या सानिध्यात येता तेव्हा निश्चित तुम्ही आपले दोनही कान परमेश्वराच्या वचनाकडे निश्चितच लावून ठेवले पाहिजेत. देवाच्या सानिध्यात येऊन वचन न ऐकता इकडे तिकडे फिरत असणं, वचनाकडे लक्ष न देता डुलक्या घेणं ही चांगली सवय नाही. पहा प्रेषितांची कृत्य अध्याय वीस त्यातील वचन नऊ. आणि युथुक नावाचा कोणी एक तरुण खिडकीत बसला असता झोपेने गुंगला होता. वचन चालू असताना कोठे बसलं पाहिजे, कसं बसलं पाहिजे? योग्य रीतीने बसलं पाहिजे, लक्ष देऊन बसलं पाहिजे, स्थिर बसलं पाहिजे. पाय असे हलवत किंवा पाय पसरून जसं एखाद्याच्या डोक्यावर ठेवत आहे असं बसायचं नाही. मी पुन्हा विचारतो, वचन चालू असताना कशा प्रकारे तुम्ही बसलं पाहिजे? स्थिर असं बसलं पाहिजे. तुम्ही शांतीने बसलं पाहिजे. तुम्ही एखाद्या खुर्चीवरती बसून जर असे तुम्ही पाय असे असे हलवत असाल, मग समोर बसलेला व्यक्ती देखील हलणार की नाही सांगा? हलेल किंवा नाही? तेव्हा तो भाऊ काय बोलेल? भाऊ थोडंसं जरा व्यवस्थित बसा ना, बोलतील की नाही? सो तुम्ही व्यवस्थितपणे खुर्चीमध्ये बसायचं आहे आणि परमेश्वराचं वचन ऐकायचं आहे. जर तुम्हाला झोपायचं असेल तर ते घरात झोपायचं आहे, पण देवाच्या सानिध्यात येऊन डुलकी घेणं हे चांगलं नाहीये. कृपया ऐका, जर तुम्ही देवाच्या सानिध्यात येऊन डुलकी घेत असाल तर असं डुलकी घेतल्याने काय होईल माहीत आहे? काय होईल सांगू? चला सांगतो या. हा तरुण मुलगा जेव्हा प्रेषित पौल वचनाचा प्रचार करत होता तेव्हा तो व्यवस्थित बसला नाही, तो आत बसला नाही, तर खिडकीमध्ये बसला होता आणि खिडकीमध्ये बसून तो डुलकी घेऊ लागला. ऐकत आहात का? तुम्ही जर शांतपणे स्थिर बसून किंवा खुर्ची असेल त्या खुर्चीमध्ये शांतपणे बसून लक्ष देऊन वचन ऐकणं तुमच्यासाठी भलं आहे. हा मुलगा व्यवस्थित न बसता खिडकीमध्ये बसला, म्हणजे जिथे बसलं पाहिजे तिकडे बसला नाही, बसायची इच्छाच नाही असा जाऊन तो बसला. त्या खिडकीमध्ये बसून तो काय करू लागला? तो डुलकी घेत तेथे झोपला आणि खाली पडला. खाली पडून काय झालं पहा, पहा काय झालं. तो त्या खिडकीमध्ये बसला होता. काय झालं पुढे बायबलमध्ये आहे. आणि युथुक नावाचा कोणी एक तरुण खिडकीत बसला असता झोपेने गुंगला होता. काय झालं होतं? झोपेमध्ये गुंगला होता. तेव्हा पौल फार वेळ भाषण करत राहिल्यामुळे तो झोपेच्या गुंगीत तिसऱ्या मजल्यावरून खाली पडला. जेव्हा देवाच्या सानिध्यात आराधनेसाठी आपण येतो तेव्हा काय केलं पाहिजे सांगा?
ऐकलं पाहिजे. परमेश्वराचं वचन आपण अति लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. ते आपण कान देऊन ऐकायचं आहे. प्रेषितांची कृत्य त्यातील अध्याय सोळा चौदावे वचन पहा. तेथे लुदिया नावाची कोणी एक स्त्री होती. ती काय करत होती? ती लक्ष देऊन पौलाचं भाषण ऐकत होती. प्रियांनो, तिथे बऱ्याचशा स्त्रिया देखील होत्या. तेरावे वचन पहा. मग शब्बाथ दिवशी आम्ही वेशी बाहेर नदीकाठी जेथे प्रार्थना होत असते असे आम्हाला वाटले तेथे जाऊन बसलो, आणि ज्या स्त्रिया तेथे जमल्या होत्या, प्रियांनो, तेथे बऱ्याच स्त्रिया होत्या. पौल जेव्हा विस्ताराने परमेश्वराचं वचन सांगत होता तेव्हा लुदिया नावाची एक स्त्री लक्ष देऊन ऐकत होती. तिने आमचे भाषण ऐकले. तिचे अंतःकरण प्रभूने असे प्रफुल्लित केले की पौलाच्या सांगण्याकडे तिने लक्ष दिले. तिने पौलाच्या भाषणाकडे लक्ष दिले. प्रियांनो, येथे काय लिहिलेलं आहे? तिने पौलाच्या भाषणाकडे लक्ष दिले. पहिलं तिने ऐकलं. बाकीच्या स्त्रियांनी काय केलं आपल्याला माहिती नाही, पण या स्त्रीने काय केलं? तिने ऐकलं. तिने देवाचं वचन श्रद्धेने ऐकलं. तेव्हा देवाने काय केलं? देवाने तिचं हृदय उघडलं. जेव्हा देवाने तिचं मन प्रफुल्लित केलं तेव्हा तिने वचनाला अतिशय भक्ती व श्रद्धा दाखवली. प्रियांनो, आता रेडिओ तर नाही आहेत, पण आमच्या बालपणी रेडिओ होते. तुमच्यात कोणी रेडिओच्या काळातील लोक आहेत का? रेडिओमध्ये स्टेशन्स असायचे. पूर्वी तुमच्यापैकी कोणाच्या घरात रेडिओ होता का? होता तर हात दाखवा. तुम्ही रेडिओ तेव्हा ऑन करत होते ना, त्याला स्टेशन असायचे. त्या स्टेशनचं तुम्ही काय करायचे सांगा? एकीकडे व्हॉल्यूमचं बटन असायचं व दुसरीकडे स्टेशनला बदलण्यासाठी एक गोल बटन असायचं. मग आपण त्या स्टेशनवरती पोहोचून काय करत होतो? ट्यून करत होतो. जवळच आणखी एक स्टेशन तिथे होतं. या स्टेशनमध्ये आणि त्या स्टेशनच्या मध्ये जर तुम्ही दोन्ही मध्ये ठेवलं तर हे स्टेशन लागत नव्हतं आणि तिकडचंही स्टेशन ऐकू येत नव्हतं. कोणतं स्टेशन ऐकू येत नव्हतं. मग तुम्हाला व्यवस्थित ऐकू येण्यासाठी काय करावं लागत होतं? ट्यून करावं लागणार. जर परमेश्वराचा आवाज तुम्हाला ऐकायचा असेल तर परमेश्वराच्या स्टेशनमध्ये तुम्हाला व्यवस्थित ट्यून झालं पाहिजे. जर तुमचं जीवन दोन तीन स्टेशनला जर कनेक्टेड असेल तर या स्त्रीसोबत, त्या स्त्रीसोबत, या पुरुषासोबत, त्या पुरुषासोबत, या सर्वांसोबत कनेक्शन ठेवून तुम्ही परमेश्वरा असं बोलले तरी देखील काही ऐकू येणार नाही. ऐका, देव तुमच्या जीवनाशी जे बोलत आहे ते जर तुम्हाला ऐकायचं आहे तर तुम्ही सर्वात प्रथम कव्हरेज एरियामध्ये आलं पाहिजे. देवाचं वचन जर तुम्ही श्रद्धेने ऐकाल तेव्हाच तुमचा जो विश्वास आहे तो विश्वास वाढेल.
त्या परमेश्वराशी जेव्हा तुम्ही कनेक्टेड राहाल तेव्हाच, जेव्हा परमेश्वर तुम्हाशी बोलेल तेव्हा देव माझ्याशीच बोलत आहे हे तुमच्या लक्षात येईल. यामुळे जेव्हा तुम्ही देवाच्या मंदिरात येता, देवाच्या वचनाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, वचनाच्या प्रती तुम्ही बेपर्वा बनू नका, तर वचन ऐकण्याचा प्रयत्न करा. जेव्हा देव आपल्याशी बोलतो तेव्हा आपण काय करायचं आहे, ते वचन कसं ऐकायचं आहे, लक्षात येत आहे ना? तुम्हाला माहीत आहे, आपण देवाशी बोलण्यापेक्षा परमेश्वराने आपल्याशी बोललं पाहिजे. हे महत्वाचं आहे, अति गरजेचं आहे. पुन्हा मी सांगत आहे, आज सतीश कुमार जे काही आहेत किंवा ही जी काही सेवा आहे या सर्वांमागचं कारण माहीत आहे. मी देवाशी बोलतो हे नाही, तर देव माझ्याशी बोलत आहे यामुळे यामुळेच सांगत आहे, जेव्हा देव तुमच्याशी बोलत असतो तेव्हा ऐकणारे कान व ग्रहण करणारं अंतःकरण हे गरजेचे आहे. हेच तुमच्या जीवनाकरिता आशीर्वाद आहे, हे सत्य तुम्ही विसरू नका अशी प्रभूमध्ये मी विनंती करतो. महान पवित्र परमेश्वर देवा, यावेळी तू प्रत्येकाला तुझे आशीर्वाद दे बापा. त्यांच्या उद्योगात त्यांना आशीर्वाद दे, त्यांच्या व्यवसायात आशीर्वादित कर, नोकरीमध्ये आशीर्वाद दे, शिक्षणात त्यांना यश दे, त्यांचे कुटुंब आशीर्वादित कर. परमेश्वर देवा, तू दया कर बापा, तुझी कृपा तू कर बापा. आर्थिक अडचणींपासून प्रत्येकाला सोडव बापा, कर्जांमधून तू त्यांना बाहेर काढ देवा. आर्थिकरित्या तू त्यांना आशीर्वादित कर. त्यांनी उसने देणारे बनलं पाहिजे, मागणारे असे त्यांनी कधीही बनू नये देवा. यासाठी त्यांना आशीर्वाद दे देवा. आमच्या आत्मिक जीवनाला तू आशीर्वाद दे बापा. अनेक लोकांसाठी आम्ही आशीर्वादित बनावं असं कर देवा. अनेकांच्या गरजा आम्ही पूर्ण केल्या पाहिजेत असे आशीर्वाद तू आम्हाला दे. तू आम्हाला उन्नती दे देवा. आम्ही तुझी प्रीती या सर्व जगाला दाखवून द्यावी यासाठी व आमच्या प्रत्येक कृतीद्वारे आम्ही तुला आनंदित करावं असं तू घडवून आण देवा. आम्हाला आशीर्वादित कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.